नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 Taas. मुंबईतील अंधेरी पूर्व येथील असलेला goni nagar व आझाद नगर परिसर दिवसेंदिवस गलिच्छ होत असल्याचं पाहायला मिळतंय. मागील 30 वर्षांपासून या परिसरात कोणत्याही प्रकारची स्वच्छता मोहीम राबवली गेली नाहीये. न रस्त्यावर विजेची सोय, न शौचालयाची सोय, अशा भयंकर परिस्थितीत येथील स्थानिक सध्या वास्तव करतायत. रस्त्यावर पडलेला कचरा आणि गटाराच्या पाण्यातून येथील स्थानिकांना प्रवास करावा लागतोय. एकीकडे मुंबईत स्वच्छता मोहीम राबवली जाते तर दुसरीकडे अंधेरी सारख्या विकसित परिसरात असणाऱ्या goni nagar व आझाद नगरमध्ये दुर्लक्ष का, असा संतप्त सवाल सध्या येथील स्थानिक व्यक्त करतायत. दरम्यान या बातमीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूयात.
नमस्कार, मी रेणुका स्वामी, जोगेश्वरी विधानसभा समन्वयक शिवसेना. आज आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून bmc वाल्यांना हे सांगू इच्छितो की आज बऱ्याच वर्षापासून हा जो एरिया तुम्ही जो बघितलेला आहे, आता व्हिडिओ जो आम्ही काढलेला आहे, हे सगळं तुमच्यासमोर ठेवण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की गेल्या कित्येक वर्ष हा नरकामध्ये आम्ही राहत आहोत. सर्वप्रथम शिवसेना वगैरे जी पद वगैरे तो नंतरचा विषय आहे. सर्वात अगोदर ही गोष्ट आहे की आम्ही इकडचे स्थानिक आहोत आणि गेल्या 25-26 वर्षापासून आम्ही ह्या नरकामध्ये राहतो. बोलतात ना, देश कुठून ते कुठे गेलाय, महाराष्ट्र कुठून ते कुठे गेलेला आहे, मुंबई स्वच्छ मुंबई हे अनेक अनेक अभियान राबवले जातात. स्वच्छ भारत अभियान राबवला गेला, पण त्याचा परिणाम आम्हाला कुठेही आमच्या एरियामध्ये कुठे दिसत नाहीये. ह्याला कारणीभूत कोणाला ठरवावं हे आम्ही नाही बोलू शकत, पण सत्य परिस्थिती फक्त एवढीच आहे की ह्या घाणीमध्ये सकाळी, आता सकाळचे
9 वाजले, 9-10 झाले.
9, 9:15 वाजत आहेत. त्या 9:15च्या दरम्यान जर तुम्ही बघता तर एवढी घाण आहे. तर सकाळी 7 वाजता जेव्हा इकडची लोक, लहान मुलं, शाळेकरी मुलं हे जेव्हा इथून जात असतात तेव्हा अक्षरशः त्यांचे युनिफॉर्म घाण होतात. हा पावसाळा नाहीये. जर कोणाला वाटत असेल की पाऊस आला की काय गोनीनगरमध्ये, तर मुळीच नाही, हा पावसाळा नाहीये. हे जे गेल्या 2 महिन्यापासून जे रोडचं काम चालू आहे त्या रोडच्या कामामुळे हे एवढी घाण आलेलीच आहे. आणि एवढे इकडे पाण्याची लाईन आणि प्रत्येक लाईन ही नेहमी फुटलेलीच असते, त्यामुळे हे नेहमीच एवढी घाण आणि एवढं दुर्गंध हे एवढं परिसर आहे इकडे. तर आम्हाला फक्त एवढंच सांगण्याचं आहे. आणि कमीत कमी हा goni nagar, आझाद नगर, संजय नगर असे अनेक नगरं इथे वसलेले आहेत. एकूण 8,000 मतदारसंख्या इकडे आहे. एवढं मतदान जरी आम्ही देऊन एक विधायक जेव्हा आम्ही इकडे निवडून आणतो, लोकप्रतिनिधी जेव्हा निवडून आणतो, त्या लोकप्रतिनिधींना एवढं समजू नये का की इकडे राहणारी ही माणसं आहेत, काय एकदम नर्क बनवून ठेवलेलं आहे. हा माणसांना सुद्धा जीव आहे, इथे घाण वगैरे काय त्यांनाही समजतं. बस मला एवढंच विनंती आहे, जे कोणी असो, आम्ही कोणालाही गृहीत धरत नाही. आमची फक्त एवढीच मागणी आहे की हा रस्ता कोणी का होईना पुढाकार घेऊन हे स्वच्छ आणि चांगलं बनवून द्यावं, आम्हालाही सोयीस्कर व्हावं, असं फक्त आम्ही विनंती करू इच्छितो.
नमस्कार, मी मनीषा शर्मा, इथली स्थानिक आहे रहिवासी. इथून सकाळी 7 वाजता शाळेत मुलं जातात, महिला जातात, वरिष्ठ लोक जातात. एकही वरिष्ठ लोक अशी किती वरिष्ठ झाले तिथे पडले आहेत, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले आहेत. कितीही इथल्या नगरसेवकांना किंवा इथल्या पदाधिकाऱ्यांना सांगितल्याच्या नंतरही bmc वाले असो कोणीही असो ही काहीच कामं करत नाही. आणि हा खरोखरच पावसाळा नाहीये, जसं रेणुका मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे सर पावसाळ्यात तुमचा goni nagar भरला गेलेला आहे, ह्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. कृपया करून प्रत्येकाने हे काम करून देणं गरजेचं आहे, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.